स्वागत आहे माझ्या आत्ताच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काय चाललं आहे तुमचं? झालं का जेवण वगैरे? काय जणांचं जेवण होऊन चहाची वेळ झाली आहे. आणि माझी बघू शकता, पावसामुळे खिडकी बंद करायला लागते. भांडी आहे दुपारची घासायची थोडीशी, एवढीच भांडी आहेत. तर म्हटलं मी आत्ता घासत नसते, कारण की बघा छोटी थोडीशीच भांडी आहेत. तर ती भांडी मी आता मोठा मुलगा जेव्हा शाळेत नाही येईल 5-6 वाजता, छान 5-6 वाजता येईल, तेव्हा ही भांडी चहाची आणि नाश्त्याची सगळी भांडी आता जेवणाची एकदाच घासणार आहे. आणि छान अशी खिडकीतनं हवा येते बघा, खूप मस्त <laughs> हवा येते. आणि बघू शकता प्रणवी पण इकडे उठली आपली. बापरे, बघू शकताय बघा कशी गोड स्माईल करते. काय प्रणवी, काय तरी काम करून ठेवलंय बरं का तिने, उठली आहे तर. आणि मला पण तर तहान लागली आहे, थोडंसं पाणी पिते. थंड मस्त हवा सुटली आहे. लाईट गेली आहे, लाईट नाही आमच्याकडे, लाईट गेली आहे. लाईट नसली तर अजून करमत नाही बघा, कुणालाच करमत नाही लाईट नसली तर. तर या पाणी प्यायला तुम्ही पण सगळ्यांनी. गुरुवारच्या दिवशी उपवास असतो ना, दिवसभर पाणी प्यायची पण इच्छा नसते बरं का माझी. <laughs> आणि माझी क्यूटची परी उठली आहे बघा, बघू शकता माझी क्यूटची परी कशी उठली आणि गोड स्माईल देते, हे की नाही? हो हो म्हणते. क्यूटची परी उठून गोड स्माईल देते, हे की नाही बाळा? उठ रे बाळा. हे बघा <laughs> ही माझी क्यूटची परी. आता माझा मोठा मुलगा शाळेत गेला की दिवसभर ही आणि मी असतो घरी, हे की नाही बाळा? हो की नाही? मग <laughs> किती आणि बोलायला पण खूप भारी आहे, है की नाही? हो ना? हो, सगळं बोलते सर्ग. मोठ्या भावाला संभव संभव नावाने आज आवाज मारते बरं का प्रणवी माझी. काय म्हणते दादाला? <laughs> अजून काय म्हणते त्याला? संभव म्हणते की नाही? काय म्हणते? संभव. काय म्हणते? संभव म्हणते. आणि आता मी विचारते दादा म्हणते बरं का, लगेच पलटी आहे की नाही? <laughs> काय म्हणते दादा तू? दादा सकाळी कुठे गेला होता? ट्युशनला. ट्युशनला गेला होता, आहे की नाही? नंतर आपण कुठे गेलो त्याला सोडायला? शाळेत. शाळेत गेलो, हो की नाही? मग आणि दादा आला की मस्ती करते मी. सांग बरं, मस्ती करते की नाही? मस्ती करते दादा बरोबर. आणि मम्मा कुणाची आहे? मम्मा माझी आहे. कोणाची मम्मा? कुणा मम्माचे? कुणाचे? दादाचे. तुझी नाही.
तुझी मम्मा नाही. बघा रुसली आता. तुझी नाही मम्मा, चल तुझी मम्मा नाही अजिबात. बघितलं काय, असं असतं आमच्या घरात रुसणं फुगणं. नाही बाबा, तुझी आहे, तुझी आहे, तुझी आहे, तुझी आहे, तुझी. हां, पिलूची मम्मा आहे, दादाची नाही बाबा. ये ये पिलू, पिलू ये. पिलू हात काढ तोंडावरून. पिल्लूची मम्मा आहे. यो good girl, good girl, good girl. <laughs> नागेश तुला आहे आपण म्हणतो ना, मुलगी घरात असली ना रुसणं फुगणं आणि ते पायाचं छमछम वाजणं आहे की नाही. मुलगी म्हणजे घराला घरपण आहे, मुलाचं काय हो <laughs> आहे की नाही. मोठा झाला तरी मित्रांमध्ये जाणार, इकडं तिकडे फिरणार. मुलगी मुलगी ही मुलगी आहे बाबा, लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी, हो की नाही. आणि झोपली ना की मला करमत नाही. आता ह्याच्यावर शिव करून ठेवले हिने. झोपली तर करमत नाही मला अजिबात. असली जागी असली ना संध्याकाळी तोपर्यंत मस्ती, एवढी दोघांची मस्ती चालू असते, काय विचारायचं नाही बरं का. खूप दोघांची मस्ती चालू असते. नाही बघा इथं कपडे बेडरूममध्ये कपडे वाळत टाकलेले असतात मी. हे बघा दोन्ही रशा आहे तिकडं, कपडे वाळत टाकते बेडरूममध्ये. लाईट पण आली बघा, लाईट गेली होती, आत्ताच म्हटलं तुम्हाला लाईट गेली म्हणून, तर लाईट पण आली आहे. बघू शकता लाईट आली आहे. फॅनचा आवाज या. एवढीशी आहे माझी पिल्लू, पण लय इकडे लय मस्तीखोर आहे, लय मस्ती, लय मारते भावाला. तर चला बाय बाय. तुम्ही पण काळजी घ्या तुमच्या परिवाराची. उत्तर उचलून घे म्हणते. तुम्ही पण तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye. मला पण जास्त बोलायला होत नाही, तोंडामध्ये उष्णता फेकले. चला बाय बाय. कुणाला माहिती असेल तर नक्की औषध सांगा. बाय.